आमचे नेते काशीरामजी असतील, मायावती बहीण असतील, आम्हाला नेहमी शाहू महाराजांच्या बद्दल सांगितलं. पण आज शाहू महाराजांचा वंशज बाबासाहेब आंबेडकर शाहू महाराजांच्या बद्दल बोलतोय.
जय भीम. मी विशेष परिचय यासाठी करायला उभा राहिलो की वीस जुलै दोन हजार चोवीस या तारखेला बहिष्कृत हितकारिणी सभेचा शंभरावा वर्धापन दिन किंवा शताब्दी आहे. हे बहुतांश आंबेडकरी नेत्यांनी विसरलेले आहेत, बहुतांश कुणाला माहिती नव्हतं. आणि मला असं वाटलं की ही बाबासाहेबांची पहिली संघटना आहे. बाबासाहेबांच्या सामाजिक, राजकीय, शैक्षणिक जीवनाला या तारखेपासून सुरुवात झाली, म्हणून याची शताब्दी आपण साजरी केली पाहिजे.
जय भीम. मी विशेष परिचय यासाठी करायला.
बाबासाहेबांचा शालेय प्रवेश दिन साजरा केला जातो. बाबासाहेबांचं प्रॉब्लेम ऑफ रुपी या ग्रंथाला शंभर वर्ष झाली, तो साजरा केला जातो. मग ज्या तारखेतून बाबासाहेबांचं मुवमेंट सुरू झाली ती तारीख साजरी झाली पाहिजे. आणि मग अशा कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती कुणाला बोलवायची, तर माझ्या पहिल्या मनामध्ये हे आलं की बाबासाहेबांना खूप मोठ्या प्रमाणात या देशामध्ये त्यांचं लीडरशिप, त्यांचं नेतृत्व जगासमोर आणणारं एक नेतृत्व, एक एक महामानव म्हणजे छत्रपती शाहू महाराज. आणि म्हणून छत्रपती शाहू महाराजांच्या कुटुंबियांना, त्यांच्या वंशजाला आपण बोलावलं पाहिजे. म्हणून मी घाबरत घाबरतच सकाळी साडेदहा अकरा वाजता राजेंना फोन केला आणि तो फोन त्यांनी उचलला नाही. आणि मग थोड्या वेळाने पुन्हा त्यांचाच कॉल मला पुन्हा आला आणि त्यांनी सांगितलं की मी मला मला वाटतं रात्र होती, मी सकाळीच दहा साडेदहाला फोन केला आणि ते युएसला होते. रात्री साडे अकरा वाजता त्यांनी मला कॉल बॅक केला की बोला राजरत्न काय आहे. तर मी त्यांना सांगितलं असं असं प्रोग्राम आम्ही करायचा प्रयत्न करत आहोत आणि वीस जुलैला बाबासाहेबांच्या या बहिष्कृत हितकारिणी सभेला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत आणि शाहू महाराजांचा कुटुंबीय म्हणून मला आपल्याला या कार्यक्रमात आमंत्रण करायचं आहे. त्यांनी मला काय सांगितलं असेल की हे माझं मी कर्तव्य समजतो की त्या कार्यक्रमाला मी उपस्थित राहीन, हे माझं कर्तव्य आहे. आणि अक्षरशः आज कालपासून अनेक मीडियामध्ये आणि खऱ्या अर्थानं पाऊसही मोठ्या प्रमाणात आहे आणि मला धास्ती होत होती की मी कार्यक्रम तर जाहीर केलाय, आता पाऊस एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे, राजे येत आहेत नाही येत आहेत, येत आहेत नाही येत. आणि त्याच माध्यमातनं मला वाटतं एक आठवड्याभरापासून VISHALGAD याचंही आंदोलन त्यांच्या हाती आहे आणि ते प्रत्येक म्हणजे त्याच्या आंदोलनामध्ये ते व्यस्त आहेत. अशा व्यस्त शेड्यूलमध्येही ते वेळात वेळ काढून आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, म्हणून मी मनापासून आणि आंबेडकर कुटुंबीय म्हणून मी राजेंचा अत्यंत मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांना त्यांचे विचार मांडण्यासाठी मी आमंत्रित करतो की छत्रपती संभाजीराजे यांनी आपले विचार व्यक्त करावे. धन्यवाद.
बहिष्कृत हितकारिणी सभा शताब्दी महोत्सवासाठी इथं आवर्जून इथं उपस्थित दिल्लीचे दिल्ली प्रदेशचे माजी मंत्री, आताचे आमदार माननीय राजेंद्रपाल गौतमजी, इथं या विचार मंचावर इथं उपस्थित माननीय जगदीशभाई गायकवाड, ज्यांनी आपलं मनोगत एक उत्कृष्ट पद्धतीने इंग्रजीमध्ये असलं तरी चांगल्या पद्धतीने ज्यांनी मांडलं ते जॅक्सन जोसेफ, आणि ज्यांनी सांगितलं की मी दोन मिनिटात भाषण करणार आहे आणि मी म्हणून मी राजे तुमच्या अगोदर बोलतो, पण दोनला शून्य लावलं त्यांनी, ते माननीय भरत शेळकेजी, आणि ज्यांनी माझं स्वागत केलं. आणि आमचं असं ठरलं होतं की जे काही आमचं दिल्ली अमेरिकेतून मी ज्यावेळी त्यांच्याशी संभाषण केलं ते इथं काही बोलायचं नाही ठरलं होतं, पण तरी त्यांना वाटलं की आपण दोन मिनिटं बोलावं, कारण का हा माझा पर्सनल, माझा व्यक्तिगत एक माझी भावना होती. आणि त्या व्यक्तिगत भावनेत मी त्यांना सांगितलं होतं की तुम्ही kolhapur ला मी आलो नंतर सुद्धा आल्यानंतर सुद्धा तुम्ही पत्रिका द्यायला किंवा निमंत्रण करण्यासाठी kolhapur ला यायचं नाही, ते माझं कर्तव्य आहे बाबासाहेब आंबेडकरच्या कार्यक्रमाला यायचं. आणि इथं उपस्थित सर्व, हा ज्यांनी मला बोलव, ज्यांनी या कार्यक्रमाला बोलवलं ते राजरत्न आंबेडकरजी, आणि इथं उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, राजरत्न आंबेडकरजींनी माझी जी ओळख सांगत असताना जे शाहू महाराजांचे वंशज, शिवाजी महाराजांचे वंशज या नात्याने माझी ओळख सांगितली आंबेडकरजी, पण मला सुद्धा माझ्या दृष्टिकोनातून सुद्धा हा एक अविस्मरणीय प्रसंग आहे. आज आपण शंभर वर्ष एक शताब्दी महोत्सव म्हणून बहिष्कृत हितकारिणी सभा जी बाबासाहेबांनी जी संस्था उभा केली होती शंभर वर्षाच्या अगोदर, आणि या शताब्दी महोत्सवच्या कार्यक्रमाला मला आपण बोलवता, एक शाहू महाराजांचा पंतू आणि बाबासाहेब आंबेडकरांचा पंतू एका विचारपीठावर येतो.
म्हणजे बाबासाहेबांचे मोठे भाऊ आनंदराव आंबेडकर ह्यांचं प्रेम बाबासाहेबांच्यावर किती होतं. निम्मा पगार घरातल्या खर्च खर्चासाठी ते करायचे, निम्मा पगार बाबासाहेबांच्या खर्चासाठी करायचे. हे आम्ही राजरत्नाने आम्ही दोघं चर्चा करत असताना ही सगळी चर्चा चालू होती वर. बाकी कुठला विषय नाही, कुठला राजकीय विषय नाही, पण बाबासाहेबांचे आणि राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचे कसे घनिष्ठ संबंध होते, किती मोठा दूरदृष्टिकोन ह्या दोन महामानवांचा होता, ह्याच्याबद्दल चर्चा होती. आणि म्हणून मला आज सुद्धा मला असं वाटलं की आपण नेमकं कशा पद्धतीने भाषण करावं, जे भाषण तुम्हाला सुद्धा आवडेल आणि जे भाषण मला सुद्धा अविस्मरणीय राहील माझ्या आठवणीत. म्हणजे I may not be so articulate like you Josephji, I am trying my best how I can present to the people who come all the way from maybe Thana, all all over from Maharashtra. आणि म्हणून मला असं वाटलं की बाबासाहेबांचे आणि छत्रपती शाहू महाराजांचे संबंध कसे आले त्यांच्या जीवनात. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी बाबासाहेबांना एक उगवतो तारा, देशाला ज्याची गरज आहे ते बाबासाहेब आंबेडकर. हे राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी त्यावेळी त्यावेळीच्या प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा कसं हुडकलं असेल ह्याच्यावर आपण बोलणं गरजेचं असं मला वाटलं. आणि मला असं वाटलं की आपण आणि वेगळ्या बौद्धिक बोलण्यापेक्षा आपण उदाहरण थोडीशी जर मी देऊ शकलो शाहू महाराजांचे आणि बाबासाहेबांचे, तर खऱ्या अर्थाने म्हणजे आपण शंभर वर्षानंतर सुद्धा राजर्षी शाहू महाराज असतील, बाबासाहेब आंबेडकर असतील, त्यांच्या विचाराला अभिवादन केलं असं समजलं तर काही चुकीचं होणार नाही. तर सुरुवातच मला अशी करायची आहे की मी राज्यसभेचा खासदार झालो. राज्यसभेचा खासदार झाल्यानंतर पहिलं मेडन स्पीच असते, म्हणजे तुम्हाला किती वेळ तुम्ही बोलू शकता. खऱ्या अर्थाने मी mumbai त होतो आणि मी विसरून गेलो की आज बिल कुठलं आहे, पण मला दिल्लीच्या ऑफिसमधून मला फोन आला की मागासवर्गीय आयोगाच्या घटना दुरुस्तीच्या बाबतीतलं ते बिल आहे आणि राजे मग आपण बोलणं गरजेचं आहे, कारण का शेवटी ही घटना कोणी लिहिली आहे? बाबासाहेबांनी लिहिली आहे. आणि आपण जर घटनेच्या बाबतीत किंबहुना राजर्षी शाहू महाराजांच्या बाबतीत आणि बाबासाहेबांच्या बाबतीत जर बोलू शकलो तर माझ्यासाठी सुद्धा ती आठवण राहील. आणि म्हणून मी फ्लाईटमध्ये बसलो आणि थोडे मुद्दे मी काढायला सुरुवात केली की आपण बाबासाहेबांच्या बद्दल तिथं नेमकं काय बोलायला पाहिजे. एक दोन महत्वाचे मुद्दे तिथं मी मांडले.
पहिला मुद्दा मांडला ते म्हणजे एकोणीसशे वीस ला बाबासाहेब आंबेडकर यांनी माणगावमध्ये kolhapur जिल्ह्यात एक मोठी सभा घेतली होती, मोठी परिषद घेतली होती आणि त्या परिषदेला छत्रपती शाहू महाराजांना एक प्रमुख पाहुणा म्हणून त्यांनी निमंत्रित केलं एकोणीसशे वीस ला, त्याला जी सुद्धा शताब्दी झाली. आणि त्या सभेत राजर्षी छत्रपती शाहू महाराज काय बोलतात तिथं सगळे उपस्थित सगळे आपल्या बहुजन समाजातल्या लोकांना की मी तुमच्यासाठी भरपूर केलेलं आहे आणि ह्याच्या पुढे सुद्धा मी करणार आहोत, पण ह्याच्या पुढचा नेता जर तुम्हाला कोण हुडकायचा असेल, त्यांच्याकडे तुमच्याकडे जबाबदारी द्यायची असेल आणि ज्याला मी एक व्हिज्युअलाइज करायला लागलोय की जो देशाचं नेतृत्व करेल तो दुसरा वन अँड ओनली, दुसरं कोण नसणार, ते म्हणजे बाबासाहेब आंबेडकर असतील. मी काय शब्द वापरला? वन अँड ओनली, म्हणजे दुसरा नेता नाही, बाबासाहेब आंबेडकरच तुमचा नेता राहणार. म्हणजे हे शाहू महाराजांनी एकोणीसशे वीस ला मानगावच्या सभेत बोलून दाखवलं. दुसरा वन अँड ओनली मी पार्लमेंटमध्ये बोललो, माझ्या पहिलं भाषण पार्लमेंटमधलं, मी दुसऱ्या विषयावर बोललो नाही.
दुसरा मुली
राजरत्नजी, मी मला मला मुद्दाम सांगायचंय, मी दुसऱ्या विषयावर चर्चा केली नाही. मी बाबासाहेब आंबेडकर आणि राजर्षी छत्रपती शाहू महाराज, how they could be connected, rather they are connected, पण ते पार्लमेंटमध्ये आपण जर बोललो तर ऑन रेकॉर्ड जाईल, या दृष्टिकोनातून मी ते बोललो. आणि मग मी थोडस भावनिक झालो, भावुक झालो आणि बोलत असताना मी सांगितलं की राजर्षी छत्रपती शाहू महाराजांना दलित हा शब्द आवडत नव्हता, आवडत नव्हता अजिबात. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांना अस्पृश्यता नष्ट करायची होती. He wanted to eradicate the untouchability. आणि म्हणून आपण त्यांच्यासाठी कसं काम करायचं या दृष्टिकोनात त्यांचं नियोजन चालूच होतं. आणि अनेक लोकांनी विरोध केला, कुणी विरोध केला मला त्यात आता खोल जायचं नाहीये, ते सर्वांना ज्ञात आहे. पण हे सगळं चालू असताना एक दिवशी एक अत्याचार kolhapur आत झाला, अनटचेबिलिटी. आणि अत्याचार असा झाला की गंगाराम कांबळेला मारलं गेलं.
आणि म्हणून
गंगाराम कांबळेंना मारलं गेलं आणि गंगाराम कांबळेंनी ही तक्रार राजर्षी छत्रपती शाहू महाराजांना सांगितली. राजर्षी छत्रपती छत्रपती शाहू महाराजांनी सांगितलं, अरे गंगाराम, तू नोकरी सोडून टाक आणि तू उद्योगात लागायचं.
ते म्हणजे इथं तर एवढी अस्पृश्यता आहे. मगाशी शेळकेंनी सांगितलं की मानवासारखं राहण्यासाठी बाबासाहेबांनी सांगितलं, आणि ही तुम्ही तर मला सांगताय नोकरी सोड, जी असणारी नोकरी सोड, आणि तुम्ही सांगताय की तुम्ही उद्योग सुरू करा. हे काय गंगाराम कांबळेंना पटलं पटत नव्हतं किंवा विश्वास बसत नव्हता. पण शाहू महाराज म्हणतात अरे मी तुझ्या पाठीशी आहे, तू उद्योग सुरू करायचा. आणि त्यावेळी चहाची गाडी किंवा चहाची आम्ही टपरी म्हणणार नाही पण चहाचं स्टॉल म्हणा, हे गंगाराम कांबळेंना काढायला लागलं. लोकांना समजलं नाही, शाहू महाराजांचा दूरदृष्टिकोन समजलाच नाही लोकांना. लोकांना वाटलं ठीक आहे बाबा की काय इथं ह्याला बिचारा गंगाराम कांबळेला मारलं, हा अत्याचार झाला आणि म्हणून काहीतरी दुकान काढून दिले. शाहू महाराज तसे नव्हते. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांना अस्पृश्यता नष्ट करायची होती. राजर्षी छत्रपती शाहू महाराज अस्पृश्य हा शब्द नको होता. ते सुद्धा मनुष्य, आपण सर्व मनुष्य, आपण सर्व बहुजन समाजातले आहोत. आणि म्हणून शाहू महाराजांनी काय केलं, दररोज सकाळी चहा प्यायला तिथे जायचे. किती सोपं आहे, किती सोपं आहे, हाय की नाही? आता चहा प्यायला म्हणजे काय, तुम्ही आता म्हणा अरे बाबा चहा दररोज चहा पितो, तसं नाहीये. त्यावेळी एकमेकाचा चेहरा बघत नव्हते, स्पर्श लांब, एकमेकाचा चेहरा पाहत नव्हते बिचारे दलित समाजाच्या लोकांचं. ते मोडून काढण्यासाठी, ते अस्पृश्य नष्ट करण्याच्या दृष्टिकोनातून राजे छत्रपती शाहू महाराजांनी सगळे जहागीरदार सरदार जे टॉप नॉच, काय म्हणतो आपण, तुमच्या सगळे इंग्लिश आम्हाला जमत नाही हा, पण टॉप नॉच म्हणजे टॉप लेवलचे सगळे लोकांना त्यांच्या बगीमध्ये बसवायचं आणि कुठं जायचं नाही ऐकू येत नाही मला, कुठं जाय चहा प्यायला जायचं. आणि मग तो अरे महाराज आपण तर हे कसं चहा प्यायचं, हे कोण आहेत? शाहू महाराज म्हणले हेच मला अस्पृश्यता मोडून काढायची आहे. We should be treated, तुम्ही we all should be treated as equals. ही शाहू महाराजांचा दूरदृष्टिकोन होता. आणि मग त्यांची दोस्ती जमली, विचारिक वैचारिक दोस्ती. शाहू महाराजांना अनेक कोणतरी एक खंबा, एक साथीदार मिळाला, ज्या बहुजन समाजाला न्याय देऊ शकणारा एक व्यक्ती मिळाला, ते म्हणजे बाबासाहेब आंबेडकर. मला साल मी विसरतोय, पण नागपूरला बहिष्कृत समाज, म्हणजे तुम्हाला सगळ्यांना त्यांनी त्यावेळी बहिष्कृत समाजाचं अधिवेशन होतं नागपूरला.
आणि शाहू शाहू महाराजांना हा त्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगायचं राहिलं, पार्लमेंटचं हे दोन मुद्दे मी सांगितल्यानंतर, माझं भाषण संपल्यानंतर हाऊसनी तर जोरात टाळ्या वाजवल्या, का बाबासाहेबांचा विषय होता, राजर्षी शाहू महाराजांचा विषय होता. जेवढ्या टाळ्या मला आजपर्यंत मिळाल्या नाहीत तेवढ्या त्या दिवशी त्या माझ्या मेडन स्पीचला मिळाल्या. आणि टाळ्या कशासाठी? शिवाजी महाराज शाहूंचा वंशज आहेच, पण शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन चालणारे राजर्षी शाहू महाराज आणि राजर्षी शाहू महाराज आणि बाबासाहेब आंबेडकर कसे एकत्र येऊ शकतात आणि एक विचार देशाला देऊ शकतात, ह्याच्यामुळे मला टाळ्या पडल्या. They applauded me, sir. That's my first maiden speech which I gave. I was applauded to the fullest by the parliament. म्हणजे तिकडं इथं बोलणं चुकीचं आहे, पण बहुजन समाज पार्टीचे सहा खासदार होते मायावतींचे, मायावती बहिणींचे. आपल्याला राजकीय नाही बोलायचं, पण ते उठले, भाषण झालं, स्टँडिंग ओवेशन मला दिलं तिने. का स्टँडिंग ओवेशन दिलं? कारण का जे आम्हाला उत्तर प्रदेशमध्ये आमचे नेते काशीरामजी असतील, मायावती बहीण असतील, आम्हाला नेहमी शाहू महाराजांच्या बद्दल सांगितलं, पण आज शाहू महाराजांचा वंशज बाबासाहेब आंबेडकर शाहू महाराजांच्या बद्दल बोलतोय, आम्हाला कुठेतरी अभिवादन करायचं त्या घराण्याला, त्या दोन्ही घराण्याला अभिवादन करायचं, म्हणून ते दोघे साही खासदार तिथे उठले. मला सुद्धा आनंदाचा क्षण होता. नागपूरचं मी तुम्हाला सांगितलं, बहिष्कृत समाजाचं अधिवेशन होतं आणि त्या बहिष्कृत समाजाच्या अधिवेशनाला राजे छत्रपती शाहू महाराजांना बोललं. बघा ही दोस्ती कशी त्यांची सुरुवात झाली. दोस्ती विचार घेऊन जायचं पुढे. आणि बहिष्कृत समाजाच्या अधिवेशनाला बोलवलं, शाहू महाराज म्हटले मी येतो, पण अचानक शाहू महाराजांच्या कन्या आकासाहेब महाराज, राधाबाई राणीसाहेब, जे राधानगरी नाव धरण जे तुम्हाला गाव दिसतंय ते त्यांच्या नावाने बसलेलं आहे. आणि राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी कळवलं की माझ्या कन्या आकासाहेब महाराजांची तब्येत बिघडलेली आहे, म्हणून बाबासाहेब मी बहिष्कृत समाजाच्या अधिवेशनाला परिषदेला मी येऊ शकत नाही.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक इन्स्टालाही नक्की फॉलो करा.
बाबासाहेबांनी परत पत्र लिहिलं आणि बाबासाहेबांनी पत्र परत लिहिल्यानंतर बाबासाहेबांनी सांगतात की बरोबर आहे महाराज, मी समजू शकतो की आपल्या कन्याची तब्येत बरी नाही,
अशाच नवनवीन अपडेटसाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक इन्स्टालाही नक्की फॉलो करा.
पण ह्या बहिष्कृत समाजाला येणारे सगळे जे कोण येणार आहेत, सगळे लोक जे समाजातले लोक येणार आहेत, हे तुमचे मुलं नाहीत का हो? जे शाहू महाराज भावूक झाले. म्हणजे इथं तर तुम्ही समाजासाठी लढता आणि मग तुम्ही घराचं म्हणजे listening पुढं आणता, उदाहरण पुढं आणता, हे नाही चालत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक इन्स्टालाही नक्की फॉलो करा.
आणि म्हणून शाहू महाराज नागपूरला बहिष्कृत समाजाच्या कार्यक्रमाला गेले.
आज आपण mumbai त त्यांच्यासाठी कसं काम करायचं, किती आनंद असतो बघा ना ह्या दोन वैचारिक लोकांना.
आपण
ज्यावेळी बाबासाहेब पहिल्यांदा मॅट्रिक्युलेट पास झाल्यानंतर शाहू महाराज इथं आले, इथल्या चाळीत mumbai त, हुडकत हुडकत, कुठे हा बाबासाहेब, मला सत्कार करायचा, मला सन्मान करायचा आहे. बाबासाहेब आंबेडकर सुद्धा वर वर होते वाटतं दुसऱ्या मजल्यावर, त्यांना पटलं शाहू महाराज kolhapur चे अधिपती, ज्यांनी पन्नास टक्के रिझर्वेशन दिलं, कोणाची धाडस नव्हती त्यावेळी, कोणी विचार केला नाही, अस्पृश्यता नष्ट करायचं हा डोळ्यासमोर सुद्धा कोणासमोर चित्र आलं असेल, पण ते कोणी धाडस केली नाही ते नष्ट करण्यासाठी तो व्यक्ती kolhapur नरेश हा माझ्या दारी आले, मी जायला पाहिजे तिकडे, तर हा माझ्या दारी आलाय. पण राजे शाहू महाराजांचं सुद्धा काम करण्याची पद्धत ही होती की माझ्यापेक्षा सुद्धा माझा माणूस मोठा होत असेल, त्याला ताकद देणं आपलं काम आहे. आणि म्हणून शाहू महाराज इथे येतात, सन्मान करतात. काय मोठे माणसं बघा, काय मोठे माणसं. म्हणजे त्यांच्याबद्दल विचार काय करायचं म्हटलं तर आपण विचाराच्या पलीकडे लोक आहेत. पण वेदना होतात मला. काय वेदना होतात? आजही सुद्धा आपण ग्रामीण भागात गेलो की सामाजिक रचना इतकी आजही अवघड आहे. ही वस्ती, मी नाव घेत नाही, आपण समजून घ्या, ही वस्ती मेन वस्तीच्या बाहेर काय संबंध आहे? का का जाती विषमता आजही आहे? ह्याच्यासाठी आपला लढा पाहिजे, ह्याच्यासाठी आपला लढा पाहिजे. बाबासाहेबांनी सांगितलं मगाशी, शेळके साहेब म्हटलं की आपण शिकायला पाहिजे, संघर्ष करायला पाहिजे. मग ही वेदना नाही का? का आपली वस्ती आपल्या दुसऱ्या आपल्या दुसऱ्या समाजाच्या लोकांच्या पेक्षा लांब आहे? नाही चालणार. आपला स्वतः अधिकार आहे, आपण सगळे एकत्र राहायला पाहिजे, एक संघ राहायला पाहिजे. हे शिकवण आपल्याला छत्रपती शाहू महाराज, महात्मा फुले, शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला दिलेले. पण दुर्दैवाने दुसरी वेदना ही आहे की आपण आजही ज्या पद्धतीने शाहू महाराज असतील, शिवाजी महाराज असतील, महात्मा फुले असतील, बाबासाहेब आंबेडकर असतील, जो आपला पुरोगामी विचार असेल, हा खऱ्या अर्थाने नुसतं बोलण्यापुरतं ठेवून चालणार नाहीये.